तुमच्या शेतातील सुपीक माती पुरात वाहून गेली आहे का? अतिवृष्टीमुळे जमीन खचली आहे का? आणि आता ही जमीन परत लागवडयोग्य करण्यासाठी माती, गाळ किंवा मुरुम लागतोय, पण खर्च खूप होतोय. मग नीट ऐका, सरकारने नवीन GR काढून शेतकऱ्यांसाठी खूप मोठा दिलासा दिला आहे, ज्या अंतर्गत पूर, अतिवृष्टी किंवा नाला यामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना माती, गाळ, मुरुम पूर्णपणे Royalty Free मिळणार आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे अधिकारी या निर्णयाची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यास बांधील असणार आहेत. म्हणजे एकही शेतकरी लाभापासून वंचित राहणार नाही. नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश्वर आणि तुम्ही पाहतात aapli CSC YouTube channel. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्र शासनाचा 15 नोव्हेंबर 2025 रोजी झालेला अत्यंत महत्त्वाचा GR, ज्यामध्ये अतिवृष्टी किंवा पुरामुळे जमीन खरडलेली, वाहून गेलेली किंवा गाळ साचलेली असेल तर शेतकऱ्यांना माती, गाळ किंवा मुरुम मिळण्यासाठी कोणतीही रॉयल्टी भरावी लागणार नाही. या GR मध्ये कोण पात्र आहे, तक्रार कुठे करायची, तलाठी, तहसीलदार, कृषी विभाग यांची काय जबाबदारी आहे आणि शेतकऱ्यांना प्रत्यक्ष फायदा कसा मिळणार आहे याची संपूर्ण माहिती दिली आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, गौण खनिज राज्यात मोठ्या प्रमाणात होणाऱ्या अतिवृष्टीमुळे शेतातून माती वाहून गेल्याने अशी शेतजमीन लागवडयोग्य व सुपीक करण्यासाठी स्वामित्वधन माफ करण्यात आलेल्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्याबाबतचा दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी निर्गमित झालेला शासन निर्णय आहे. यामध्ये काय आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. प्रस्तावनेमध्ये तुम्ही बघू शकता. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रात दरवर्षी कुठेतरी अतिवृष्टी किंवा पूर येतोच. यामुळे शेती पिकांचं नुकसान, जमीन खरडून जाणं, गाळ साचणं, जनावरांची व माणसाची हानी, घर पडणं अशा अनेक वैयक्तिक आणि सामाजिक पातळीवर मोठं नुकसान होतं. अशा वेळी सरकारकडून मदत तर दिली जातेच, पण शेत जमीन पुन्हा तयार करण्यासाठी माती, गाळ, मुरुम अशा गौण खनिजांची खूप गरज असते. 30 ऑगस्ट 2019च्या GR नुसार आपत्तीग्रस्तांच्या घरासाठी, गोट्यासाठी, शेतासाठी आणि विहिरीसाठी जास्तीत जास्त 5 Brass goun khanij रॉयल्टी शिवाय म्हणजे मोफत देण्याची व्यवस्था आधीपासूनच आहे. पण अनेक ठिकाणी हा GR नीट अंमलात येत नव्हता. म्हणूनच शेतकऱ्यांना माती, गाळ सहज मिळावी आणि जमीन परत लागवडयोग्य व्हावी यासाठी सरकारने 30 ऑगस्ट 2019च्या GRची आणि त्यासंबंधित इतर निर्णयाची क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी काटेकोरपणे अंमलबजावणी करावी असे स्पष्ट निर्देश आता दिले आहेत. आता पाहूया GR मधील शासनपत्रक काय सांगतंय. मित्रांनो, अतिवृष्टी आणि पुरामुळे आपल्या राज्यात अनेक ठिकाणी शेतजमीन खरडून जाते, जमीन खचते, नाल्याचे प्रवाह बदलतात आणि कधी कधी पूर्ण शेताची माती वाहून जाते. यामुळे जमीन पडीक होते आणि लागवडीस अयोग्य बनते. अशा आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांची जमीन पुन्हा सुपीक आणि लागवडीस योग्य करण्यासाठी माती, गाळ, मुरुम अशा गौण खनिजांची गरज असते. यासाठी सरकारनं 30 ऑगस्ट 2019च्या GR मधून माती, गाळ, मुरुम या गौण खनिजावरची रॉयल्टी पूर्णपणे माफ केली आहे. म्हणजेच शेतकऱ्यांना जास्तीत जास्त 3 Brass साहित्य फुकटात मिळू शकतं. आता या GRची अंमलबजावणी नीट होत नाही हे समोर आल्यामुळे सरकारने स्पष्ट आदेश दिलेत की तलाठी, तहसीलदार आणि कृषी विभागांना समन्वय करून प्रत्येक पात्र शेतकऱ्याला हा लाभ मिळेल याची हमी घ्यावी. सोप्या भाषेत सांगायचं तर एकही आपत्तीग्रस्त शेतकरी या योजनेपासून वंचित राहू नये ही जबाबदारी आता क्षेत्रीय अधिकाऱ्यावर टाकण्यात आली आहे.
या GRची जमिनीवर नीट अंमलबजावणी व्हावी यासाठी जिल्हाधिकारी यांना स्पष्टपणे आदेश देण्यात आले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या अधिकार क्षेत्रातील सर्व तलाठी, तहसीलदार आणि इतर संबंधित अधिकाऱ्यांना कडक सूचना द्यायच्या आहेत की हा GR 100% पाळला जायलाच हवा. याशिवाय शेतकऱ्यांना माती किंवा गाळ मोफत देण्याबाबत पूर्वी काढलेले इतर शासकीय निर्णय किंवा योजना असतील तर त्यांची अंमलबजावणी करणे बंधनकारक असणार आहे. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर या GR सोबत इतर संबंधित निर्णय लागू होणार आहेत आणि जिल्हाधिकारी यांनी त्याची अंमलबजावणी सुनिश्चित करायची आहे. मित्रांनो, हा GR म्हणजे शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. पूर, अतिवृष्टी आणि नैसर्गिक आपत्तीने जमीन खराब झाली असेल तर आता माती, गाळ किंवा मुरूम मिळवण्यासाठी कुठलीही रॉयल्टी भरायची गरज नाही. सरकारने स्पष्ट आदेश दिले आहेत की प्रत्येक पात्र शेतकऱ्याला याचा फायदा मिळायलाच हवा. धन्यवाद.